नाशिक नाशिक येथून एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहेत अवैधरित्या वास्तव्य करून राहणाऱ्या चार बांगलादेशी महिला व त्यांना बनावट ओळखपत्रे तयार करून देणारा एजेंट ताब्यात नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कारवाई माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अवैधरित्या वास्तव्य करून राहणाऱ्या बांगलादेशी अकमांचा शोध घेऊन कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते आपलं शहर आपली नजर ब्युरो रिपोर्ट नाशिक तेज इतरातील क्राईम ब्रँच युनिट वनच्या पथकाला एक माहिती मिळाली चार महिला बांगला पर उनको ने तनी ने त्या बांगलादेशच्या आहेत परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत त्या अनुषंगाने त्यांनी ब्रेकिंग करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला तर त्या ठिकाणी असं अनु आलं अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे हे फेक डॉक्युमेंट आणून आले परत त्यांच्याविषयी पुणे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री म्हटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने जो दासनाचा व्यक्ती आहे त्यांनी यांना मोठे डॉक्युमेंट भरून दिले यावरून या चार व्यक्तींना चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध विविध कायद्यांचं अधिनियम गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे महिला सुरत इथे अशी प्राथमिक माहिती आहे त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही आल्याचं सांगत सा आहेत परंतु नेमक्या त्या कधी आल्या कुठल्या मार्गाने आल्या त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांच्या आणखी इतर साथीदार आहेत का याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल अजून तरी असं काही स्पष्ट नाही सध्या तरी परदेशी आहेत बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्याच्याकडे कुठले व्हॅली डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता पर्पज काय होता तपासामध्ये स्पष्ट होईल यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचा स्पष्ट होत नाही परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा याचा काही संबंध आहे का आपण काय कारवाई आता याच्यानंतर यांना मान्य न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे डिपोटेशन वगैरे कारवाई कर सध्या तरी ह्या चार महिला आपल्या आहेत बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली इतरही देखील ठिकाणी ही सर्च मोहीम अजूनही सुरू आहे अशा प्रकारचं विदा विदाउट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्या कारवाई केली जाईल आपल्या तपासात सध्या तरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे त्यांची नावं देखील कळलेली आहेत त्यापैकी एक आपल्या ताब्यामध्ये आहेत इतरही त्यांचे आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदत असू शकतात त्यांचा देखील शोध घेतला जाईल ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेला आहे भाड्याने तर जो कोणी व्यक्ती आहे त्यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर शक्य झालं तर कारवाई केली जाईल ओके okay.